मंजुषा विशाल साखरे, मी ॲडव्होकेसी करते आपल्या धाराशिव जिल्हा न्यायालयात. आणि आज आम्ही इथं उपोषणाला फक्त एवढ्यासाठी बसलेलो आहेत की आम्हाला रस्ते पाहिजेत, आम्हाला आमच्या शहराचा विकास झालेला पाहिजे. ते कुणी केला, कसा केला, काही हे आमच्या आम्हाला त्याचं देणं घेणं नाही, पण आम्हाला रस्ते पाहिजेत. किती महिलांचे सध्या हाल अपेष्टा होत आहेत ह्या रस्त्यामुळं. आता आपण मध्येच पाहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आंबेडकर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ह्या रस्त्याच्या मध्ये एका व्यावसायिकाचा मृत्यू झालेला आहे. मग हे तुमचे डोळे कधी उघडणार आहेत? ज्यावेळेस एखाद्याचा जीव जातो त्यावेळेस तुम्हाला लक्षात यायला, तरी सुद्धा लक्षात येत नाही. ही खरंच एक वाईट गोष्ट आहे. पण ही गोष्ट लक्षात आली, ज्यांनी हे निधी आणायचा त्यांनी निधी आणला, पण त्याला विरोध का? जर विकास होत आहे तर विकासाला विरोध का करतायत तुम्ही? तुम्हाला शहर व्यवस्थित झालेलं नको आहेत का?
तेवीस तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला निधी आणला.
हम्म
आज सध्या दोन हजार पंचवीस सुरू आहे. नेमका विरोध कोण केला, तुम्हाला काय वाटतं?
विरोध करायचं माझं म्हणणं आहे का, आला ना निधी, अठरा महिने असो, वीस महिने असो, काही महिने असो, आला निधी हे महत्वाचे आमच्यासाठी. तुमच्याकडे दहा वर्ष असतील, पंधरा वर्ष असतील, कुणी आणला निधी आतापर्यंत? कुणीच नाही ना आणला. एकाने तरी आणलाय ना.
स्थगिती कोण दिली?
स्थगिती कुणी दिली ह्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला फक्त एवढं पाहिजे की आमचे रस्ते झालेले पाहिजे. मी एक धाराशिवची सुजाण नागरिक आहे, माझा जन्म पण इथलाच आहे आणि मी पहिल्यापासून बघते इथं की रस्त्यांच्या हालापेष्टा काय आहे किंवा काय आहे, किती विकास झाला हे मला पण माहिती आहे. आणि आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे हे खरंच आमच्या आज इथं एवढ्या महिला तुम्हाला दिसतात, ह्या महिला उगाच बसलेल्या आहेत का? त्यांच्या पोटाला तिडगी देऊन आज उपोषणाला बसलेल्या आहेत त्या महिला. आज त्यांच्या घरचे सुद्धा उपाशी राहिलेले आहेत का? कारण आम्हाला रस्ते पाहिजेत म्हणून. मग तुम्ही जर हे रस्ते होऊ देत नाही तर काय उपयोग आहे? मग तुम्हाला निवडून देण्यात किंवा काय करण्यात काय उपयोग आहे सांगा मला. विकास झाला पाहिजे म्हणून आमचा एकच ध्यास आहे की शहराचा विकास, शहराचा विकास झाला पाहिजे. तो कुणी करा काय करा, स्थगिती हटव हटवता आला पाहिजे. मला मुख्यमंत्री साहेब आपले आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सुद्धा एवढंच मागणं आहे की ह्या तुमच्या तुमच्या माध्यमातून मी त्यांना एवढं मागणं करते की आज जी स्थगिती स्थगिती दिलेली आहे ती स्थगिती मागं हटवावी आणि तुम्ही राजकीय तुमचं काय असेल त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्हाला फक्त शहराचा विकास पाहिजे आणि त्याच्यासाठी आज आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे.
काही निविदा प्रक्रिया, जो कंत्राटदार आहे त्यालाच काम दिलं पाहिजे का ती फेर निविदा काढली पाहिजे?
ते कसं असतं राजकारणामध्ये माहित आहे, कंत्राटदार असतील, कोणी देणार असेल, कोणी घेणार असेल, ते आम्हाला देणं घेणं नाहीये. आम्ही ते आम्हाला काय करायचं, आम्हाला फक्त आम्ही एक सुजाण नागरिक म्हणून बसलेलो आहे, तिथं राजकारणी म्हणून बसलेलो नाहीयेत.
कोण देणारा कोण घेणार आहे?
आम्ही एक सुजाण नागरिक. ह्या महिला इथं दिसतात तुम्हाला, ह्या कोणी राजकारणी दिसतात का जास्ती? कुणी कुणाला काम देणार त्याच्याशी आम्हाला देणं घेणं. आम्हाला फक्त एवढं माहिती की रस्ते झाले पाहिजेत आणि चांगल्या क्वालिटीचे झाले पाहिजेत, एवढीच आमची मागणी आहे.
या नागरिक कृती समितीच्या वतीने तुम्ही आंदोलन करताय, ही कृती समिती स्थापन कधी झाली आणि अठरा महिन्यात या अगोदर आपण निवेदन दिलं होतं का?
निवेदन निवेदन अठरा महिन्याच्या अगोदर नाही दिलेलं.
पण आता तर दिले नाही का? मिळाली आहे ना आम्हाला, निधी मिळाली आहे ना आपल्या शहराला.
आपली आपली कृती समिती स्थापन कधी झाली, त्याचा अध्यक्ष कोण आहे, पदाधिकारी काय आहेत, कोण कोण आहे त्याच्यामध्ये?
मी त्याच्याबद्दल आपली म्हणजे माफी मागते की ते मला माहिती नाहीये, कारण आम्ही आज उभा राहिलोत, महिला आलोत, आम्हाला एवढं माहिती झालंय. आज सोशल मीडियावर सगळीकडे पसरते की निधी आलेला आहे आणि निधी तो वापस गेलेला आहे. तर वापस का जाऊ द्यायचा? निधी मिळालेला आहे ना, तो तो यायला पाहिजे, आपल्या शहराला मिळायला पाहिजे, बस.
भाजपच्या वतीनं मेसेज देण्यात आले आणि इथं उप- उपस्थित राहायला सांगण्यात आलं, आपल्याला भाजपकडून मेसेज आला होता का?
हम्म. नाही, मी माझ मी भाजपची उमेदवार नाहीये, आधी स्पष्ट सांगते.
तुम्ही कोणत्या कोणत्या पक्षाचे उमेदवार आहेत तुम्ही?
मी कोणत्या पक्षाची, मी काय सांगितलं, आज इथं पक्ष इथं मायने नाही ठेवत आपल्याला, पक्षासाठी नाही आलेलं.
मॅडम, आपण म्हणताय आपला जन्म इथून इथे झाला, आपण लहानपणापासून रस्ते बघताय, मग आपण आजच हा भूमिका का घेतली?
हो, झालेलं आहे, कारण त्यावेळेस चांगले होते रस्ते, आज गरज आहे ना.
नाही, त्यावेळेस आपण तक्रार सर्वसामान्य नागरिक त्यावेळेसही होता आणि आजही आहात, मग आजच काय?
आज मला कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्यूशन असं सांगितलेलं आहे.
बरं, याच्यावर तोडगा कसा निघू शकतोय आता?
मी एक सांगते की समाजाला, जनतेला रस्ते चांगले मिळणे हा त्यांचा कॉन्स्टिट्युशनल राईट आहे किंवा फंडामेंटल राईट आहे, तुम्हाला पण माहिती आहे. फंडामेंटल राईट म्हणजे मूलभूत हक्क, आणि मूलभूत हक्क हे सर्वांना मिळाले पाहिजेत. हे कुणीच तुमच्यापासून स्थगित करून घेऊ शकत नाही किंवा वापस काढून घेऊ शकत नाही.
ठेकेदारानं तर काम सुरू केलं ना,
कधी केलं काम चालू? आत्ताशी निधी आलेला आहे ना आणि त्याला स्थगिती मिळालेली आहे. कामच चालू झालं नाही तर कसं करणार तुम्ही? काम चालूच होऊ देत नाहीत ना. काम चालू व्हायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे सध्या.
उद्घाटनाचे काही फोटो व्हायरल झाले होते, ते
अहो, उद्घाटन झालं म्हणजे निधी आल्यामुळे त्यांचं. आणि मला आणखीन एक सांगायचं की निधी मिळाला ना त्याच्यामुळे ते खरंच कौतुकास्पद आहे आणि आम्हाला अभिमानास्पद आहे. ते कोण आणलं आपल्याला माहितीच आहे, सोशल मीडियावर सगळीकडे पसरते की भाजप नेते राणादादांनी निधी आणलेला आहे.
कोण आणला? पालकमंत्री तानाजीराव सावंत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना तो निधी आलाय. सावंतांनी स्वतः.
महायुतीकडून आल महायुतीकडून मिळालेला आहे आम्हाला फक्त एवढं माहिती आहे.
मग तुम्ही त्याच तुम्ही त्याच महायुतीच्या विरोधात आंदोलन आज करताय.
आणि आपले नाही ना, महायुतीच्या विरोधात कुठं करतोय आम्ही?
पालकमंत्र्यांनी स्थगितीची तक्रार दिली,
हो माहिती आहे, पालकमंत्री आपलेच आहेत, आमच्या पालकमंत्री सध्या महायुतीचेच आहेत, पण त्यांना पण कोणीतरी काहीतरी सांगितलं असेल ना, त्याच्यामुळे स्थगिती मिळाली असेल ना. तर ते ऐकून म्हणूनच मी म्हणूनच मी देवेंद्रजी फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री यांना विनंती करते की तुमचे राजकीय काही हे धाराशिवचे राजकीय असतील प्रश्न ते बाजूला ठेवा आणि आमच्या आमच्या धाराशिवकरांची मागणी तुम्ही मान्य करा, बस आम्हाला एवढी इच्छा आहे.
दोन वेळेस पालकमंत्र्यांनी
काही गेले अठरा महिन्यापासून, अठरा महिन्यापूर्वी याला खरं तर मंजुरी मिळाली.
गैर गैरप्रकार.
हम्म
अठरा महिन्यापासून स्थगिती, त्यावेळी का आंदोलन करण्यात आलं नाही? आज विरोधकांतून पण नाही.
तुम्ही का आंदोलन त्यावेळेस नाही केलं?
त्यावेळेस मिळाली होती ना, तुम्हीच सांगितलं ना की फेब्रुवारीमध्ये दोन हजार चोवीस मध्ये मिळालेली आहे निधी, पण तो आता मला म्हणजे सोशल सोशल मीडियाला ते आउट झालेला आहे, तुम्ही स्थगिती आता मिळाली ना.
तुम्ही संभाव्य उमेदवार आहेत असंही तुम्ही संभाव्य उमेदवार आहेत असंही सोशल मीडियावर असतं, मग त्यातून हे राजकारण सुरू आहे किंवा हे सगळे स्पॉन्सर्ड कार्यक्रम आहे?
हा नाही, कुणाला तिकीट मिळणार काय हे पुढच्या गोष्टी झाल्या. एक उमेदवार म्हणून आपण समोर आलो ही गोष्ट चांगलीच आहे आणि त्याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करूच. पण एक आज मी काय सांगितलं, आज मी पक्षाच्या वतीनं कोणत्याही आलेलं नाही. आज मी एक धाराशिव नगरीची सुजाण नागरिक म्हणून इथं आलेले आणि एवढ्या महिला, मी आधीच सांगते की एवढ्या महिना महिला पोटाला तिडगी देऊन सगळ्या घरांचं काम सोडून इथं येऊन उपस्थित राहिलेले आहेत.
मॅडम, गैरप्रकार झाला म्हणून ही स्थगिती दिली आहे आणि तुम्ही स्थगिती उठवा म्हणतात. तुमचा गैरप्रकाराला पाठिंबा आहे का विरोध आहे?
अनियमिततेला पाठिंबा आहे का? आपण वकील,
अनियमिततेला आमचा विरोध आहे, ही स्थगिती उठवायला पाहिजे, फक्त एवढं म्हणणं आहे माझं.
स्थगितीच त्याच्यामुळे दिलेली आहे, अनियमितता झाली त्याच्यामुळे स्थगिती दिलेली आहे.
अनियमितता काही झाली आहे, निविदा प्रक्रिया पार पडली नाही व्यवस्थित, किंवा बीड कॅपॅसिटी असेल, बीड व्हॅलिडिटी असेल,
अनियमितता कुठं झाली त्याची चौकशी होईलच ना, त्याची चौकशी होईलच ना, ज्यांनी तो केलेला आहे असू द्या, तरी पण मी असं सांगू इच्छिते की काम मिळालंच पाहिजे.
त्या चौकशीसाठीच हे सगळं सुरू आहे. ते पुनर्निविदा निघाली पाहिजे का?
नाही जे आता जे झालेलं आहे, कसं असतं, जे मिळालंय ते घेत घेत बसा ना, पाठीमागचे तुम्ही कुठाने कशाला उकरत बसता. आता मिळालंय ना आपल्या शहराला, तर मिळालंय ते घ्या ना. आणि त्याचं
ठेकेदार बदलला ना पाहिजे, ठेकेदार बदलला ना पाहिजे.
ठेकेदाराचा आम्हाला काही प्रश्न नाही, आम्हाला ठेकेदाराशी काही प्रश्न नाही किंवा कुणी आणला राजकारणाशी काही आमचं देणं घेणं नाही. आमची फक्त एवढी मागणी आहे की शहराचा विकास झाला पाहिजे, कारण आमच्यासाठी शहराचा विकास हाच आमचा ध्यास आहे सध्या.